नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. तालुक्यामध्ये एकाच दिवशी दोन वेगवेगळ्या अपघातामध्ये तिघांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. मागच्या काही दिवसांपासून केज तालुक्यामध्ये अपघाताचे प्रमाण वाढले असल्याने अनेकांचा यामध्ये बळी जात आहे. तालुक्यातील पैठण सावळेश्वर येथील हुसेन शेख व रोहित हनुमंत सरवदे हे दोघे दुपारी तीनच्या दरम्यान आंबेजोगाईवरून गावाकडे येताना डिघोळ आंबा ते बोरी सावरगाव दरम्यान त्यांच्या दुचाकीचा व पिकअपचा अपघात झाला. यामध्ये हुसेन शेख यांचा जागीच मृत्यू झाला, तर रोहित हनुमंत सरवदे यांनाही गंभीर दुखापत झाल्याने उपचारादरम्यान मृत्यू झाला. तर संध्याकाळी आठच्या दरम्यान केज धारूर रोडवरील तांबवा पाटीनजीक स्कॉर्पिओ आणि ट्रॅक्टरचा अपघात झाला आणि यामध्ये संदीपान बापूराव चौरे राहणार नागझरी यांचा जागीच मृत्यू झाला, तर धनराज चौरे हे या अपघातामध्ये गंभीर जखमी झाले आहेत. दरम्यान मागच्या दोन दिवसांपूर्वीच केज कळंब रोडवर किशोर शेटे यांचाही अपघाती मृत्यू झाला होता. त्यामुळे दिवसेंदिवस केज तालुक्यामध्ये अपघाताचे प्रमाण वाढत चालल्याने मोठी चिंता व्यक्त केली जात आहे. दोन्ही अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट जरी झालेले नसले तरी यामध्ये तिघांचा मृत्यू झाला आहे.